पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. दारूच्या नशेत ट्रूथ अँड डेअर गेम खेळताना सतरा वर्षीय मुलीवर बावीस वर्षीय तरुणाने बलात्कार केल्याचा प्रकार उघडकीस आला. दरम्यान हा प्रकार सुरू असताना पीडित मुलीचा फोन सुरू राहिला. मुलीच्या नात्यातील मुलाने हा सर्व प्रकार ऐकला आणि पीडितेच्या आईवडिलांना माहिती दिली. त्यानंतर त्यांनी मुलीशी संवाद साधत तिचे लोकेशन मिळवत पोलिसात धाव घेतली. मिळालेल्या माहितीनुसार नीटची परीक्षा देण्यासाठी सतरा वर्षीय मुलगी पिंपरीमधील सोसायटीत भाड्याने रूम करून राहते. पाच वर्षापूर्वी पीडित मुलीची एका बावीस वर्षीय तरुणीची इंस्टाग्रामवर ओळख झाली. मंगळवारी दिनांक एकवीस रोजी या तरुणीचा पीडितेला फोन आला. मला घरातून बाहेर काढले आहे, राहण्यासाठी जागा मिळेल का, अशी विचारणा तिने केली. त्यानंतर पीडित मुलीने एका दिवसासाठी तिला रूमवर बोलावून घेतले. मंगळवारी संबंधित तरुणी पीडितेच्या रूमवर आली. मात्र रात्री मित्राचा फोन आल्याने ती त्याच्यासोबत रावेत येथील फ्लॅटवर गेली. तिथे तिचा मित्र आणि त्याचे दोन साथीदार दारू पित होते. रात्री अकरा वाजायच्या सुमारास पीडित मुलीने मैत्रिणीला फोन करून तू कुठे आहेस, घरी ये, तुझी जबाबदारी माझ्यावर आहे असं म्हटलं. मात्र तरुणीने प्रमाणाबाहेर दारूचे सेवन केले होते, त्यामुळे तुला माझी काळजी असेल तर तूच इकडे ये असे तिने सांगितले. त्यानंतर तरुणीचे इतर दोन मित्र अल्पवयीन मुलाला आणण्यासाठी गेले. कारमधून ते रावेत येथील फ्लॅटवर आले. तिथे गेल्यावर तरुणीने अल्पवयीन मुलीला मुलीला दारू पा पिण्याचा आग्रह केला. यामुळे अल्पवयीन मुलगीही दारू प्यायला लागली. पीडित अल्पवयीन तरुणी, तिची मैत्रीण, मैत्रिणीचा मित्र आणि मित्राचे दोन मित्र असे पाच जण दारू प्यायले. दारूची झिंग चढल्यानंतर त्यांनी ट्रूथ अँड डेअर गेम खेळायचे ठरवले. या गेममध्ये जो हरेल त्याला समोरचं सांगेल ते करायचं असतं. या गेममध्ये पीडितेची मैत्रीण हरली. मात्र त्याचवेळी मैत्रिणीला उलटी झाल्याने दोन मित्रांनी तिला धरून बाथरूममध्ये नेले. त्याचवेळी पीडित मुलगी दुसऱ्या बाथरूममध्ये गेली. तिच्या मागे दारूच्या नशेतील मैत्रिणीचा मित्र आला. तिथे त्याने पीडितेवर बलात्कार केला. त्याचवेळी पीडित मुलीच्या मोबाईलमधून तिच्या प्रियकराला फोन लागला. दोघांमधील संभाषण फोनवर त्याने ऐकलं. त्यानंतर त्याने पीडित मुलीच्या आईवडिलांना याबाबत माहिती कळवली. त्यानंतर आईवडिलांनी मुलीचे लोकेशन घेतले. तू रावेत येथे कशाला गेली होती, नक्की काय झाले अशी विचारणा केली. मुलगी घाबरल्याने तिने सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर ते मुलीला घेऊन पिंपरी पोलीस ठाण्यात आले. या प्रकरणात पोलिसांनी मुख्य आरोपीच्या दोन मित्रांना ताब्यात घेतलं आहे. मुख्य आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.